बदलापूरच्या पूर्वेला असणाऱ्या एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली. यातील एक मुलगी 3 वर्ष 8 महिन्याची आहे, तर दुसऱ्या मुलीचं वय 6 वर्ष आहे. या घटनेनंतर बदलापूरचे नागरिक संतप्त झाले. गेल्या कित्येक तासांपासून बदलापूरच्या नागरिकांना शाळेबाहेर आंदोलन चालू केलंय. जोपर्यंत आरोपींवर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आता या आंदोलनाला आणखीन व्यापक स्वरूप मिळाले. या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून थेट ते रेल्वे रुळांवर उतरले. नागरिकांनी लोकल ट्रेन्स थांबवून ठेवल्या. बदलापूरमधील एका शाळेतील हे प्रकरण समोर आल्यानंतर बदलापूर तसंच समस्त महाराष्ट्रातून संताप व्यक्त होतोय. अनेक राजकीय नेत्यांनी या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. लैंगिक अत्याचाराचं हे प्रकरण समोर आल्यानंतर सुरुवातीला शाळेनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तक्रार करायला गेलेल्या पालकांना महिला पोलीस अधिकाऱ्यांनी तब्बल 12 तास ताटकळत ठेवलं. त्यामुळेही नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. हे प्रकरण समोर आल्यानंतर आता नागरिक प्रचंड संतापलेत. ज्या शाळेत दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाले, त्या शाळेच्या बाहेर महिला तसंच पुरुष मोठ्या संख्येनं जमले. नागरिक इथे घोषणाबाजी करत आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करतायत. 7 दिवस झाले तरी या प्रकरणावर कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे देखील नागरिक प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करतायत. लोक बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवर जमले असून त्यांनी लोकल ट्रेन रोखून ठेवल्यात. दरम्यान रेल्वे ट्रॅकवर उतरून नागरिक जोरदार घोषणाबाजी करतायत.